Black coffee, milk coffee, hot coffee, cold coffee यापैकी तुम्हाला कशा प्रकारची कॉफी प्यायला आवडेल आम्हाला नक्की सांगा. पण त्याआधी हे ऐका, कारण तुम्ही कॉफी कशा पद्धतीने पिताय यापेक्षा महत्त्वाचं आहे ती किती प्रमाणात पिताय. कारण कॉफीचं अतिसेवन तुम्हाला लवकर म्हातारं बनवू शकतंय, म्हणजेच तुम्ही वयापेक्षा आधीच म्हातारे दिसू शकताय. कसं? तर कॉफीमध्ये असलेल्या कॅफिनमुळे लघवीचं प्रमाण वाढतं. याचा अर्थ कॉफी जास्त प्यायल्यास शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि जेव्हा स्किन ड्राय होते तेव्हा आपोआपच बारीक रेषा आणि सुरकुत्या अधिक स्पष्ट दिसायला लागतात. यामुळे काही अंशी तुम्ही जास्त वयस्कर दिसू शकतात. दुसरं म्हणजे जास्त कॉफी प्यायल्याने झोप उडू शकते. अपुरी झोप आणि वाढलेला तणाव यामुळे चेहऱ्यावर थकवा दिसतो, डोळ्यांखाली काळी वर्तुळे येतात आणि त्वचाही निस्तेज दिसू लागते. काही अभ्यासानुसार तर कॅफिनमुळे शरीरातलं कोलेजनचं उत्पादनही कमी होऊ शकतं. कोलेजन त्वचेला लवचिकता आणि तरुणपणा देणारं एक प्रोटीन आहे. त्याचं प्रमाण कमी झाल्यास त्वचा सैल पडू शकते. पण जर तुम्ही योग्य प्रमाणात कॉफी पित असाल आणि पुरेसं पाणी पित असाल तर त्याचा तुमच्या त्वचेवर जास्त नकारात्मक परिणाम होणार नाही. उलट कॉफीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेसाठी फायदेशीर ठरू शकतात. यासाठी दिवसातनं दोन ते तीन कप कॉफी पिणं आणि भरपूर पाणी पिणं योग्य ठरेल. यामुळे तुम्ही कॉफीचा फायदा घेऊ शकतात आणि त्वचेचं आरोग्यही चांगलं राखू शकतात.